क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दिनी नायगाव, तालुका खंडाळा येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाषण चालू असताना एका महिलेने आपल्या मागणीचा फ्लेक्स झळकावल्याने उपस्थित पोलीस प्रशासनाची तारांबळ उडाली. मुख्यमंत्र्यांनी चालू भाषणातच सदर महिला ही आपलीच भगिनी असून भाषण संपल्यानंतर भेट घालून देण्याची सूचना करीत आपले सौजन्य दाखवले. मंत्री शंभूराजे देसाई यांचे समवेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी भाषण संपल्यानंतर महिलेची विचारपूस करीत मागणीचे निवेदन स्वीकारत पोलीस अधीक्षक समीर शेख यांना कारवाईबाबत सूचना केली. दरम्यान सदर घटनेचे छायाचित्रण करणाऱ्या काही पत्रकारांचे मोबाईल ताब्यात घेऊन त्यातील छायाचित्रित व्हिडिओ डिलीट करीत काही पोलिसांनी मुस्कटदाबी केल्याची खुमासदार चर्चा नायगाव परिसरात रंगली होती. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये निदर्शने, निवेदनंही दिली जातात. तसेच या कार्यक्रमामध्ये देण्यात आलं. परंतु या ठिकाणी पत्रकारांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं नेमकं कारण काय असेल, असा प्रश्न उपस्थित पत्रकार एकमेकांना विचारत होते.
आते गए, कारवा बनता गया. अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं. आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण मी तुमचं याकरता अभिनंदन करेन की तुम्ही हे ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी आज खरं तर आता या कामाला काही अडचणच उरलेली नाही. याचं कारण एक ग्रामविकास मंत्री, दुसरे PWDचे मंत्री, तिसरे पर्यटनाचे मंत्री आणि बाकी काय लागलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री, चार चार मंत्री. ठीक आहे, काय दाखवू द्या, दाखवू द्या, हा दाखवा दाखवा, दाखवून द्या, दाखवून द्या. हो ठीक आहे, ठीक आहे, चला, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही नंतर मला भेटा, या त्यांना घेऊन या, मला भेटायला घेऊन या, त्यांची काही व्यथा असेल ऐकून घेऊ, या घेऊन या मला. त्यामुळे चार चार मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. हो या या, अरे घेऊन या ताई, त्यांना शांतपणे घेऊन या, या, काही काय करत नाही, कोणी काय करत नाही, घेऊन या, काय त्यांची व्यथा आहे घेऊन या, घेऊन या, घेऊन या. तर आता चार चार काही काय नाही, आपले ताई आहेत, त्यांचं काहीतरी निवेदन आहे, ठीक आहे. त्यामुळे चार मंत्री दिलेले असल्यामुळे मला वाटत नाही की आता इथल्या विकासाला काही अडचण येईल. पण निश्चितपणे या विकासाकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
या देशावर आणि या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले करला आणि स्त्रियांना
आम्ही तुम्हाला का नाही सगळ्या कार्यक्रम बघितला, अभिमान आहे. आम्ही दरवर्षी येतो, पण सर मला तुमचं का नाही अभिमान आहे, माहिती आहे का?
काळजी करू नका.
मी त्या त्या उद्देशाने अपेक्षेने मी तुम्हाला त्या अपेक्षेने
अरे मैं सर के साथ जाऊंगा. अरे सरांची, अरे जल्दी आ इधर.
अरे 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 बाबा.
बच्चे के साथ है, जल्दी आ.
ताई, इकडे ये जरा, या इथं साईडला ये. काय नेमका विषय होता मला सांगा फक्त. तुम्ही तो कसला बॅनर घेऊन आला होता ते सांगा.
सर, काय झालं, गेले 7 वर्ष झालं आमच्या कुटुंबाला एकटं टाकलंय, वाळीत टाकलंय, हानमार शिवीगाळ हे चालूच आहे.
हा,
आणि वारंवार आम्ही पोलीस प्रशासनाला शिरवळ शिरवळ.
कुठल्या गावातल्या? तुमचं नाव काय?
आणि वारंवार आम्ही पोलीस प्रशासनाला सांगून सुद्धा ते का नाही अर्ज देऊन सुद्धा कारवाई काय करत नाही. त्यामुळं काय झालेलं आहे की सगळे आरोपी जरा मोकाट सुटलेले, त्यामुळे त्यांचं डेअरिंग वाढलेलं आहे.
बर,
त्यांनी काय केलेलं आहे, माझ्या नवऱ्यावरती आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून आम्हालाच हद्दपार करण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे अर्चना किरण मोरे, शिरवळ.
तुमचं नाव काय? काय करता तुम्ही?
मी हीच आहे हाऊसवाईफ. हा, आमच्या गावचेच आहे.
अच्छा, आणि कुणी केलंय ते?
आणि सर मला एवढंच फक्त म्हणायचंय की त्यांनी काय केलेलं आहे, आमच्या खोटे गुन्हे दाखल करून आमच्यावरच त्यांनी काय हे केलेलं आहे, हद्दपार होण्यासाठी त्यांनी निवेदनही काढलेले आहे.
काय? बरं, आता मुख्यमंत्री साहेब तुमच्याशी बोलले, आता व्यवस्थित बोलले?
हो, मुख्यमंत्री साहेबांनी व्यवस्थित बोलले ते मला, त्यांनी आश्वासन म्हणजे ते म्हणले की बघतो मी हा विषय म्हणजे खोलवर त्याचा मी हे करतो, विचार करतो.
हां, बरं, मुख्यमंत्र्यांशी बोलल्यावरती तुम्हाला काय वाटलं?
हो, बरं वाटलं मला, दिलासा आला. पण सर मला एवढंच म्हणायचंय की त्यांनी काय केलेलं आहे, जे आम्ही दाखल करतो गुन्हे, म्हणजे आमच्यावर अन्याय झाल्यावर आम्ही दाखलच करणार ना, का काटे कुऱ्हाडी घेऊन आम्ही मारायला जाणार?
हां, बरोबर. पण ठीक आहे ना, पण आज मुख्यमंत्र्यांशी तुम्हाला भेटल्यावर मला तुम्हाला प्रश्न हाच.
थांबा ना, मला तो बरोबर वाटलं. पण मला काय म्हणायचंय की ते आम्ही दाखल केल्यावरती गुन्हे त्यांनी बेसमरी करतेत, पुरा त्याचं हे करत नाही, म्हणजे चेक करत नाही, काय नाही, त्याचा पाठपुरावा घेत नाही, काय नाही.
बर,
ऑन the spot लगेच बेसमरी केले त्यांनी. आणि आम्ही त्यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले ते तसेच आहेत.
बरं ठीक आहे. मुख्यमंत्र्यांनी काय शब्द दिला शेवटचं वाक्य सांगा.
मुख्यमंत्र्यांना मी त्यासाठीच मला ह्या कार्यक्रमाचा भंग करायचा नव्हता. सावित्रीमाई ज्योतींचा मी पण आदर करते, मी तिचीच लेक आहे.
हां,
आणि मला एवढंच म्हणायचंय की मुख्यमंत्र्यांनी पण मला, मी त्यांना माझं झालेला विषय सगळं निवेदन दिलंय, त्यांनी मला सांगितलं की मी ह्या विषयावरती लक्ष घालतो म्हणून तुम्ही काय काळजी करू नका. मला एवढंच बोलायचं.
ठीक आहे, ठीक आहे.